Cream cheese तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. बाजारामध्ये दोनशे ग्रॅम cream cheese घेतलं तर तीनशे चारशे रुपयाला येतं, पण तुम्ही बघा एका लिटरमध्ये हे दोनशे ग्रॅम मी cream cheese घरी बनवलेलं आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे. बाहेरून महागडी वस्तू घरी आणण्यापेक्षा घरातच तुम्ही स्वस्त कमी किमतीत घरच्या घरी cream cheese बनवू शकता. तर आज मी तुम्हाला cream cheese घरी कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यासाठी मी इथं फुल फॅटचं एक लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी तापायला ठेवलं आहे. या दुधामध्ये मी अमूलचं फ्रेश क्रीम टाकत आहे. हे शंभर ग्रॅम टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. हे दूध आता तापवून घ्यायचं आहे, पण याला उकळी येऊ द्यायची नाही आहे. कोमट दूध करायचं आहे आणि जास्त हलवायचंही नाहीये. दूध गरम झालेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. एका वाटीमध्ये मी आता हे विनेगर घेतलेलं आहे, ते दोन चमचा घेत आहे आणि चार चमचे पाणी. आता या गरम दुधामध्ये थोडं थोडं करून विनेगरचं पाणी टाकायचं आहे. हे बघा आता दूध कसं फाटल्यासारखं व्हायला लागलं आहे. थोडा घट्टपणा आलेला आहे दुधामध्ये. हे बघा दह्यासारखं झालेलं आहे. तर असं थोडं थोडं करून विनेगरचं पाणी टाकायचं आहे. एकदम सर्व पाणी टाकायचं नाही. आता हे दूध गाळून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण बघा दही दूध आणि पाणी कसं वेगळं झालेलं आहे आणि पूर्ण दह्यासारखं झालेलं आहे. पातेल्यावर गाळण ठेवून त्याच्यावर एक सुती कपडा टाकायचा आहे आणि त्याच्यावर हे गाळून घ्यायचं आहे. हे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. आता याच्यावर थंड पाणी टाकून हे धुवून घ्यायचं आहे. हे धुतल्यामुळे व्हिनेगर जे टाकलेलं असतं त्याचा जो वास एक येत असतो तो आंबट वास निघून जातो, म्हणून हे साध्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता याच्यातलं पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे. आता बघा कसा गोळा झालेला आहे. हे बघा पूर्ण पाणी नितळलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेणार आहे. पाव टीस्पून याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. थोडंसंच टाकायचं आहे चवीपुरतं. दोन क्यूब चीजचे घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये याचे एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायचे आहे, गुठळ्या बिलकुल ठेवायच्या नाहीत. आणि टेक्स्चर बघा याचं कसं एकदम स्मूथ आहे. आता हे एका कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. cream cheese तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. बाजारामध्ये दोनशे ग्रॅम cream cheese घेतलं तर तीनशे चारशे रुपयाला येतं, पण तुम्ही बघा एका लिटरमध्ये हे दोनशे ग्रॅम मी cream cheese घरी बनवलेला आहे. आणि अगदी सोपी पद्धत आहे, जास्त वेळ जात नाहीये. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे cream cheese घरी बनवून बघा आणि खायला सुद्धा तेवढीच टेस्टी आहे. बघा किती स्मूथ आहे टेक्स्चर याचं. cream cheese पासून तुम्ही चीज केक बनवू शकता, ब्रेडला पण लावून असंच खाऊ शकता किंवा उकडलेल्या अंड्यामध्ये तुम्ही कांदा, थोडीशी मिरची, कोथिंबीर आणि हे cream cheese टाकून ते ब्रेडला लावून तुम्ही ब्रेड टोस्ट पण करून खाऊ शकता किंवा सँडविच करून खाऊ शकता. आणि फॅमिली फ्लेवरच्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. cream cheese ब्रेडला असं लावून तुम्ही खाल्लं तर खूप टेस्टी लागतो. आता याला झाकण लावून मी हे फ्रीजमध्ये ठेवत आहे.